नमस्कार, न्यूज मेकर लाईव्हमध्ये आपले सर् सर्वांचे सर स्वागत. की पुणे लोकसभेची रणधुमाळी जोरात सुरू आहे आणि पुण्यामध्ये असं बोललं जातं की खऱ्या अर्थानं पुण्यामध्ये तिरंगी लढत आहे, पण तिरंगी नसून पुण्यामध्ये चौरंगी लढत सुरू आहे. कारण ज्यांनी पुणेकरांची ताहन भागवलेली आहे किंवा आज ज्या अर्थी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भीषण असा दुष्काळ सुरू आहे, अशा दुष्काळामध्ये सुद्धा पुणेकर आज चोवीस तास पाणी पितात, ही ज्यांची पुण्य आहेत ते सुद्धा ह्या निवडणुकीत उतरलेले आहेत. ज्यांनी सैन्यामधनं निवृत्त झाल्यानंतर सैनिक समाज पार्टीच्या माध्यमातून आज निवडणूक लढवत आहेत, असे कर्नल सुरेश पाटील ज्यांच्यामुळं खऱ्या अर्थानं ह्या निवडणुकीमध्ये चौरंगी लढत झाली आहे आणि त्यांचं प्रचंड मोठं काम हे पुण्याची पुणेकरांना आज माहीत आहे आणि ते ह्या निवडणुकीला सामोरे जातात. आज आपण त्यांच्यासाठी खास त्यांच्याशी बातचीत करणार आहोत की आपली निवडणूक लढवण्यामागची नेमकी भूमिका काय आहे. सुरेश पाटील साहेब, आपलं न्यूज मेकरमध्ये सर स्वागत. आज आपण अनेक वर्षापासून पर्यावरण, सैनिक आणि विविध विषयावरती काम करत आहात, नेमकी निवडणूक लढविण्यामागची आपली भूमिका काय आहे?
नमस्कार. नमस्कार, मी निवृत्त सेनानी कर्नल सुरेश पाटील, सैनिक समाज पक्षातर्फे पुण्यात जी होऊ घातलेली लोकसभा आहे त्याच्यासाठी उमेदवार म्हणून उभा ठाकलेला आहे. आता थोडंसं सैनिकांच्याबद्दल आपल्याला कल्पना असतेच, पण सांगायचं की आम्हाला सैनिकांचं जीवन एखाद्या साधू संन्यासासारखं असतं, फकीरासारखं असतं. जेव्हा आम्हाला मिसुरडं फुटत नाही तेव्हा भरती करून घेतलं जातं, कारण देशाला मरायला लोकं लागतात. त्याला इंग्लिशमध्ये आपण म्हणतो कॅनन फॉडर. तर मी अडुसष्ट साली सैन्यात भरती झालो आणि एकाहत्तरच्या भारत पाक युद्धामध्ये मी यंग कॅप्टन होतो. आणि त्यावेळेला एका रात्रीमध्ये आमच्या माझ्या बटालियनचे सत्तेचाळीस जवान आणि सहा अधिकारी मारले गेले आणि मलासुद्धा मोठ्या प्रमाणात शत्रू हल्ल्यात मी जखमी झालो. आणि मी जेव्हा हॉस्पिटलमध्ये होतो त्यावेळेला मग मी मूर्छेतून जेव्हा बाहेर आलो तेव्हा माझे कमांडिंग ऑफिसर, ऑफकोर्स आता ते पण बिचारे वर गेले, पंधरा वर्ष झाले, पंधरा सोळा वर्ष, तर ते म्हटले, Suresh, you are very lucky, this is bonus life, you have to do good to the humanity. म्हणजे आपण आपल्या मराठीत आपण म्हणतो ना, हे वाढीव आयुष्य आहे तर त्याचा उपयोग तू आपल्या ज्या संस्कृतीमध्ये जसं आहे की मानव मात्र कीट पतंग पशु पक्षी सगळ्यांची सेवा करणं तुला काळाची गरज आहे. तू विशिष्ट लोकांसाठी, विशिष्ट समाजासाठी नाही करायला पाहिजे आणि तुला राष्ट्राचं ऋण फेडायचं आहे. मग हा विचार माझ्या जेव्हा डोक्यात होता, महिनाभर महिना दीड महिना मी हॉस्पिटलमध्ये राहिलो, तर मला सारखं ते सत्तेचाळीस जवान आणि आमच्या अधिकाऱ्यांचे जे मृतदेह त्याचे डोळ्यासमोर यायचे. आणि त्यावेळेला म्हणजे आजकाल तर बघा एखादं शव आलं तर तिरंगामध्ये लपेटून येतं, सगळे सल्यूट करतात, कलेक्टर जातात, हे जातात, ते जातात, मान्यवर जातात. पण त्यावेळेला सत्तेचाळीस जवानांना आणि त्या सहा अधिकाऱ्यांना अक्षरशः नाल्यामध्ये टाकून डिझेल टाकून टाकून जाळलं. ही ही हे हे आमच्या नवीन पिढीला माहिती पाहिजे की ह्या देशासाठी किती लोकं प्राणाची आहुती देतात. तर हॉस्पिटलमध्ये असताना मला वाटायचं की अरे आपले जे वीस पंचवीस जवान आहेत ज्यांची पाच सहा महिन्यापूर्वी वर्षभरापूर्वी लग्न झाली, म्हटलं त्यांच्या पोरी त्यांच्या बायकांचं काय होणार, आणि ज्यांची लग्न महिन्याभरानंतर वर्षभरानंतर सहा महिन्यानंतर होणार होती म्हटलं त्यांच्या आईवडिलांचं काय होणार. तो हा विचार सारखा माझ्या डोक्यात असायचा आणि थोडंसं वाचन पण तिथं मला करायला मिळालं. तर मला सारखं वाटायचं खरंच आम्हाला युद्ध हवं आहे का, आम्हाला बुद्ध का नको, म्हणजे अहिंसा म्हणजे शब्दांनी सुद्धा कुणावर तलवार चालवायला नाही पाहिजे, म्हणजे युद्ध तर फार दूरची गोष्ट राहिली. पण इथं काय होतं आहे, सरसे तन जुदा करने वाली बात होती है. तर हा विचार घेऊन मग मला वाटलं की आपण खरंच, आणि माझ्या कमांडिंग ऑफिसरचे मला शब्द सारखे आठवायचे की सुरेश यार you have to do something out of the world, आणि हे जे आयुष्य आहे वाढीव आयुष्य त्याचा उपयोग समाजासाठी होणं गरजेचं आहे. आणि मग तुम तुम्हाला एक माणसाच्या जीवनामध्ये तुमचे विचार बदलण्यासाठी, ज्याला आपण इंग्लिशमध्ये म्हणतो पॅराडाईम शिफ्ट होण्यासाठी तुम्हाला असा धक्का लागावा लागतो. आता धक्क्याचं उदाहरण तुम्हाला द्यायचं म्हटलं तर आपल्याला माहिती आहे, आपण इतिहासात वाचलेलं आहे, मोहनचंदला जेव्हा लात मारून साऊथ आफ्रिकेमध्ये रात्री अडीच वाजता ट्रेनमधून बाहेर टाकलं, त्याच्यानंतर ते गांधी झाले. तसं मी आता स्वतः गांधी आणि त्याच्याबद्दल स्वतःला कम्पेअर करत नाही आहे, पण मला जो धक्का बसला तो धक्का होता की मी या लढाईमध्ये वाचलो आणि माझ्या डोळ्यापुढं असे असे माझे जीवाभावाचे सवंगडी कसे मारले गेले. तर म्हणून माझं पॅराडाईम शिफ्ट त्यावेळेला झाला आणि मग मी त्र्याण्णवमध्ये रिटायरमेंट घेतल्यानंतर सामाजिक कार्य करण्यासाठी मी एक विडा उचलला.
आता पूर्वी तुम्ही सैनिक म्हणून रिटायर झाल्यानंतर शिवाजी मुस्लिम ब्रिगेडच्या माध्यमातून पण खूप मोठं सामाजिक ऐक्याचं काम उभं केलं. हे करत असताना आपण पर्यावरणवादी म्हणून माती संरक्षण किंवा माती संवर्धनाचं पण काम उभं केलं आहे. आपलं सामाजिक काम मोठं होतं, पण निवडणूक लढवण्यामागचा आपला नेमका उद्देश काय?
हां, नाही तरी पण थोडंसं सांगणं गरजेचं आहे की मी जेव्हा त्र्याण्णवमध्ये निवृत्ती घेऊन आल्यानंतर ठरवलं की आपण एक तीन विषयावरती काम करणं फार गरजेचं आहे. एक तर क्लायमेट चेंज म्हणजे पर्यावरणाचं संवर्धन आणि त्याच्यामध्ये पाणी <coughs> सुद्धा त्याच्यात येतं. दुसरं होतं राष्ट्रीय एकात्मता, त्याच्यावरती सुद्धा काम करणं गरजेचं. आणि तिसरं आमच्या सैनिकांच्या कल्याणकारी योजना, त्याच्यामध्ये आमच्या महामाता आणि आमच्या ज्या विधवा भगिनी आहेत, युद्ध विधवा भगिनी, त्यांच्यासाठी काम करणं गरजेचं. म्हणून मी हे तीन विषय घेऊन गेले तीस वर्ष काम करतो आहे आणि त्याच्यात लोकांचा चांगला सहभाग होतो आहे. पण सुरुवातीला तुम्हाला कुठलंही काम करायचं म्हटलं, जेव्हा मी चॅरिटी कमिशनरकडे हे तीन विषय मा घेऊन मी एन पी ओ रजिस्टर केला. पण त्या काळात हे सी एस आर वगैरे तसला काही प्रकार नव्हता. मी बाजारात जेव्हा जायचो, कोणी मदत मागायचो तर कोणी मदत द्यायला तयार व्हायचं नाही. मग मी आणि माझ्या मिसेसने, जे माझ्याबरोबर ट्रस्टी आहे आमच्या तीन संघटनेमध्ये, तर आम्ही ठरवलं की बाबा आपल्याला पुढचं आयुष्य समाजासाठीच द्यायचं आहे, तर आपला जो थ्री थ्री तीन बेडरूमचा जो फ्लॅट आहे साळुंके यार्डमध्ये, आपण तो विकूया. आणि मग तो आम्ही विकला आणि मग आमच्या कामाला आम्ही सुरुवात केली. आणि तदनंतर मग मी भाड्याच्या घरात राहतो आहे, अक्षर आनंदात राहतो, काही विषयच नाही आहे. आणि आता गेले तीस वर्ष जे काम करतो त्याच्यातला एक पहिला विषय आपण तुमच्याशी आपण बोलूया. आज आपल्याला सांगितलं जातं की if at all third world war has to take place, it will be only for water, it will be not for land, it will be not for oil. म्हणजे आता जर तिसरं महायुद्ध व्हायचं असेल तर ते फक्त पाण्यासाठी होईल. आणि त्याच्याबद्दल थोडंसं आपल्याला माहिती देऊ इच्छितो पुणेकरांना की आजच्या घटकेला जगामध्ये पासष्ट हजार धरणं आहेत, त्याच्यातली वीस ते बावीस हजार धरणं चीनमध्ये आहेत. आता आम्ही अभ्यास दौऱ्यावर दहा वर्षापूर्वी तिथं गेलो होतो, त्यांनी फार मोठं धरण बांधलं, थ्री गॉर्जेस डॅम म्हणून त्यांनी जे बांधलेलं आहे, जगातलं सर्वात मोठं धरण आहे. आणि आपल्याला माहिती आहे चीन आपल्यापेक्षा क्षेत्रफळाने पाच पटीने मोठं आहे आणि त्यांचं वॉटर मॅनेजमेंट फार सुंदर आहे. तर ते मला खूप भावलं आणि वाटायचं की येस, आपल्या देशात का असं होत नाही. आता आपण आपल्याकडं आल्यानंतर आपण बघतो आपल्याकडं पाच हजार धरणं आहेत, म्हणजे भाकरा नांगल म्हणजे पंजाबपासून पेरियार म्हणजे कर्नाट केरलापर्यंत सगळी धरणं गाळाने भरली. थोडा अभ्यास केल्यानंतर रिअलाईज झालं. आणि त्याच्यापूर्वी मी ब्याण्णव साली म्हणजे त्र्याण्णवला मी रिटायरमेंट घेण्यापूर्वी ब्याण्णव साली मी आवर्जून मी म्हटलं पर्यावरणात काम करायचं, तर त्या वेळेला जी रिओ समिट झाली, ज्याला वसुंधरा परिषद म्हणतात, ब्राझीलमध्ये पाच जून दो एकोणीसशे ब्याण्णवला, तर ती मी अटेंड केली. आणि तिथं मला आणखीन पूर्ण म्हणजे ज्याला जागतिक कीर्तीचे पर्यावरणवाद्यांशी चर्चा करायला संधी मिळाली आणि तिथं भरपूर विषय डिस तीन दिवसात डिस्कस झाले. आणि तो तो विचार घेऊन ते गाठोडं मी विचारांचं घेऊन जेव्हा त्र्याण्णवमध्ये रिटायरमेंट घेतल्यानंतर मग ग्रीन थंब नामक जे मगाशी मी म्हटलं ती संस्था स्थापन करून पर्यावरणात पूर्ण वेळ काम करायचं ठरवलं. आता पाणी हा फार महत्त्वाचा विषय. जसं मी सांगितलं की ज्या देशात पाणी असेल तो देश महासत्ता होईल. आज आपल्याकडे पाणी बघा, आपण बघतोय आज इव्हन आजच्या घटकेला सुद्धा प्यायला पाणी नाही, अर्ध्याच्या वर देशात प्यायला पाणी नाही आहे, शेतीला पाणी नाही आहे. आज आपण जर विचार केला तर आपल्याकडे पाऊस खूप पडतो, म्हणजे उन्हाळ्यानंतर पहिल्या दिवशी जेव्हा पाऊस येतो ते सात जूनच असतंय. म्हणजे निसर्गाचं चक्र इतकं परफेक्ट आहे की सात जून तुम्ही तुमचं कॅलेंडर सेट करू शकता की भाई पहिल्या दिवशी पाऊस म्हणजे सात जून, म्हणजे पाऊस इतका छान आहे, म्हणजे rain gods are very kind in our country. पण होतं आहे काय की सगळं पाणी समुद्रात, ऐंशी पंच्याऐंशी टक्के पाणी समुद्रात वाहून जाते आणि नंतर तीन महिन्यानंतर देशात प्यायला पाणी नसतं आहे, शेतीला तर पाणी नाहीच नाही आहे. मी नेहमी म्हणतो की शेतीला पाणी जर आपण देऊ शकलो तर हा देश पुन्हा म्हणजे शेतीप्रधान तर आपण आहोतच आहोत, पण शेतीला जर प्राधान्य मिळालं इथे. आता बघा, काल एक कोणतरी म्हणत होता की नाही नाही बरं झालं हे समृद्धी मार्ग झाले, डबल डेकर फ्लायओव्हर झाले आणि अजून काय काय होतं आहे. मी मी त्यांना म्हटलं की बाबांनो, तुम्हाला अजून काही सेतू बांधायचा असला चंद्रावर तरी तो पण बांधून घ्या, पण ते मॅक्रो प्लॅनिंग करा. कारण तुम्ही काय म्हणताय की हे झाल्यामुळं आमचं कंबरटं तुटायचं वाचलं. अरे बाबा, मी म्हटलं तुमचं कंबरट्याची तुम्हाला काळजी पडली, पण इथं नऊ ते दहा शेतकरी दररोज आत्महत्या करतायत, त्याच्याबद्दल कुणी विचार करणार आहे की नाही? आज आमच्याकडे सात लाख खेडी आहेत आणि मी नेहमी म्हणतो की आपल्या प्रायोरिटी योग्य पाहिजेत ह्या देशाच्या. तर ठीक आहे, तुम्हाला काय बांधायचं ते बांधा, मॅक्रो प्लॅनिंग ज्याला आपण म्हणतो. पण मी म्हणतो आहे की आमची जी सात लाख जी आमची खेडी आहेत तिथं प्यायला पाणी नाही आहे, वीस टक्केसुद्धा शेतीला पाणी मिळत नाही, ऐंशी टक्के सगळी कोरडवाहू आहे आणि शेतकऱ्याला तुम्ही वीज पण देत नाही. वीज का देत नाही? कारण पॉवर जनरेट होत नाही. आणि पॉवर का जनरेट होत नाही? धरणात पाणी नाही आहे. हां, तर हा सगळा सारासार विचार घेतल्यानंतर मी ठरवलं की आपण पुण्यातलं जे धरण आहे खडकवासला धरण, त्याचा तुम्हाला थोडासा इतिहास सांगणं गरजेचं आहे. तर हे धरण महात्मा ज्योतिबा फुल्यांनी अठराशे एकोणऐंशी साली बांधलं. त्याच वेळेला त्यांनी गोरगरिबांसाठी आपला आड सुरू त्यांनी केला. त्यावेळेला धरणामध्ये चार टी एम सी पाणी होतं, अंदाजे चार टी एम सी पाणी, थ्री सेवन्टी फाईव्ह वगैरे वगैरे. आता टी एम सीचा त्या डिटेलमध्ये मी जात नाही. आणि पुण्याची लोकसंख्या जेमतेम अडीच तीन लाखाच्या आसपास होती. आणि आम्ही जेव्हा काम सुरू करायला गेलो त्यावेळेला फक्त तिथं दीड टी एम सी पाणी होतं आणि लोकसंख्याचं साठ लाखाच्या आसपास गेलेली आहे. आणि आता गव्हर्मेंटचंच रायडर आहे की पुण्याला स्मार्ट सिटी करायची आहे, तर स्मार्ट सिटीच्या फोरकास्टप्रमाणे पुढच्या दोन ते तीन वर्षात पुण्याची लोकसंख्या होणार आहे नऊ नव्वद लाख, म्हणजे नाईन मिलियन. तर आम्ही काय म्हणतो आहे की पाण्याची क्षमता वाढवणं गरजेचं आहे. ज्यावेळी आम्ही सरकारकडे गेलो तर सरकारचे ते इरिगेशनचे वगैरे अधिकारी काय म्हटले की नाही नाही, तुम्हाला पाण्याचेच हे आहे ना, तर आम्ही धरणाची भिंत पाच फुटाने वाढवतो. अरे म्हटलं जर तुम्ही धरणाची भिंत पाच फुटाने वाढवलं तर हजारो हेक्टर पाण्याखाली जाईल ना, आणि कितीतरी शेतकऱ्यांना तुम्ही बेघर कराल. हा मूर्खपणा करू नका. मग त्याच्या विरोधात आम्ही आंदोलन केलं आणि मी तसं पाहिलं तर रक्ताने क्रांतिकारकच आहे, त्याच्याबद्दल पण पुढे जाऊन मी बोलणारच आहे तुमच्याशी. तर आम्ही त्याला विरोध केला आणि त्यांना आम्ही सांगितलं की अरे बाबानो, मार्च एप्रिल मे महिन्यामध्ये जेव्हा पाणी पुढं सरकतं, आता हा बावीस किलोमीटरचा जो परीघ आहे तलावाचा, तर सगळं मार्च एप्रिल मे महिन्यामध्ये पाणी अक्षरशः भिंतीच्या कडेला जातं आणि सगळा तलाव नागडा उघडा होतो. आणि मग तिथं काय आहे, तिथं एक एकर, पाच एकर, दहा एकर, शंभर, दोन दोनशे एकराची पठारं झालेली आहेत. आता ती पठारं का झाली, तर तुमच्या कॅचमेंट एरियामध्ये मोठ्या प्रमाणात झाडतोड झाली, अतिक्रमणं झालेली आहेत. काही तर राज्यकर्त्यांनी तर तिथं वरचे डोंगर फोडून पाच पाच एकर आत घुसलेले आहेत. कदाचित आम्ही नसतो गेलो तर सहावा एक एक एकर पण त्यांनी <laughs> घेतला असता. सांगायचा उद्देश काय की जमिनीचं सगळं गवत उद्ध्वस्त झाले आणि आमच्या अभ्यासांती असं रिअलाईज झालं की, आणि आपल्याला माहिती आहे तिथं टपोऱ्या थेंबाचा पाऊस पडतो आणि त्या पाव त्या टपोऱ्या थेंबामुळं ते जमिनीचं फूल आहे सगळं वाहून त्या तलावात आलेलं आहे. म्हणजे आपण इंग्लिशमध्ये म्हणतो you have more of a silt and less of water, म्हणजे पाण्यापेक्षा <laughs> जास्त मातीच आहे. तर आम्ही सरकारला म्हटलं की मार्च महिन्यानंतर जूनपर्यंत ह्या चार महिन्यामध्ये हा विंडो पिरियड आहे, त्याच्यामध्ये आपण ही माती काढूया, त्याच्यात काही रॉकेट सायन्स वगैरे काही नाही आहे. आम्ही परमिशन घेतलं प्रॉपर एम ओ यू करून, आजपर्यंत आम्ही पंचवीस लाख ट्रकलोड माती काढली आणि तिथले अठ्ठावीस जे गावं आहेत त्या तलावाच्या चारी बाजूनी त्यांना दिली. आणि शेतकरी इतके आनंदात आहेत, इतके खुश आहेत की ते म्हणतात साहेब तुम्ही माती दिल्यामुळं आमचं उत्पन्न चौपट झालेलं आहे. आणि मी तर पुढं जाऊन असं म्हणतो की पुणे जिल्ह्यातली पंचवीस धरणं आणि महाराष्ट्रातली पाचशे धरणं अंदाजे स्वच्छ जर आपण पुढच्या तीन वर्षात लोकसहभागातून केली. आता आम्ही हे मी एकट्याने नाही केलं, तुम्ही मला क्रेडिट देताय कर्नल साहेब, तुम्ही फार मोठा पुढाकार घेऊन हे काम केलं, पण माझ्याबरोबर अडीचशे गणपती मंडळं, हां, तुमच्यासारखे निसर्गप्रेमी, रोटरी, लायन्स सगळ्यांनी मिळून आम्ही हे काम उभं केलेलं आहे. आणि आमचे पंतप्रधानसुद्धा काय म्हणतात की बोले ये खंडप्राय देश है, यहाँ तो सरकार को जितना काम करना है सरकार काम करेगी, बाकी तो लोगों ने सहभाग होना चाहिए. आणि त्याचं क्लासिकल एक्झाम्पल आहे तर आमचं पुण्याचं काम आहे. तर तुमचा सुरुवातीचा जो प्रश्न आहे की तुम्ही म्हणताय की तुम्ही इलेक्शनसाठी का उभं राहिला, तर त्याचं एकच छोट्या शब्दात सांगतो की मी हा हे पत्र सगळ्या प प्राईम मिनिस्टरपासून सगळ्यांना लिहून लिहून थकलो, सगळेजण येऊन बघून गेले, पण कुणीसुद्धा मदत केली नाही. या आमच्या प्रोजेक्टचं सादरीकरण अमेरिकेत झालं, स्टॉकहोममध्ये झालं, स्वीडनमध्ये, त्यांनी डोक्यावर घेऊन नाचले आम्हाला, पण आमची लोकं सगळे झोपलेली आहेत. आणि म्हणून म्हणून वाटायला लागलं. आणि माझे बरेचसे सवंगडी आणि माझे एक्स सर्व्हिसमॅन, आम्ही दरवर्षी चाळीस ते पन्नास हजार सैनिक निवृत्त होतो. हे मनुष्यबळ जे आहे त्याचा खऱ्या अर्थाने वापर राष्ट्रनिर्मितीसाठी होणं गरजेचं आहे आणि ते आम्ही पुण्यामध्ये करून दाखवलेलं आहे. तर मग आमचे सगळे सैनिक म्हटले अरे कर्नल साहेब तुम्ही का नाही उभं राहत, आणि जर तुम्ही जर निवडून आला तर तुम्हाला हे जे तुम्ही जे काम करताय तर ते पन्नास नाही पाचशे पटीने आपल्याला पुढं घेऊन जाता येईल, म्हणून मीच उभा राहिलेलो आहे.
पुण्यामध्ये प्रस्थापित पक्षाबरोबर अनेक दंडदांडगे लोक पण निवडणूक लढवत आहेत. या सगळ्यामध्ये मातब्बर उमेदवारासमोर नेमकी आपल्या विजयाची खात्री कुठल्या माध्यमातून आहे?
हां, आता कसं आहे बघा, आपल्या देशामध्ये बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत की आंधळं दळतंय कुत्रं पीठ खातंय. आता आमचे सैनिक गेले पंच्याहत्तर वर्षे वोटिंगच नव्हते करत, म्हणजे वीस लाखाची आमची इंडियन आर्मी वोट नव्हती करत आणि दहा पंधरा लाखाची जी आमची बी एस एफ आणि निम निम सरकारी दल आहेत ते पण वोटिंग करणं नव्हते करत. म्हणजे मी ह्याला वोट बँक म्हणत नाही, हे मनुष्यबळ आहे, याला वोट बँक म्हणणंसुद्धा हा मूर्खपणा आहे. तर हे मनुष्यबळ आहे, ह्याचा वापरच होत नाही. म्हणून याच्यासाठी मी दहा वर्षापूर्वी पी आय एल टाकून एक रुलिंग आणलं की the men in uniform will vote wherever they are posted, म्हणजे जो सैनिक जिथे पोस्टिंग असेल तो वोट करेल. म्हणजे आता पुण्यामध्ये बघा चाळीस ते पंचेचाळीस आमच्या सैनिकांच्या ऑर्गनायझेशन्स आहेत, मग पी टी स्कूल आहे, सेंट मेयर स्कूल आहे, परत सदर्न कमांड सिग्नल रेजिमेंट आहे वगैरे वगैरे वगैरे, त्या डिटेलमध्ये जात नाही. ते ते दोनशे ते अडीच लाख ते मतदान आहे त्यांच्या बायका पोरांच्या सकट. तर हे मतदान ह्या वेळेला मत वोट करणार आहे. तर मला कॉन्फिडंट आहे की ही मंडळी माझ्यासारख्या सैनिकालाच वोट देईल. आणि त्याच्याबरोबरच आमचे भूतपूर्व सैनिकसुद्धा पुण्यामध्ये दोन ते अडीच लाख आहेत. त्याच्यानंतर एअरफोर्समध्ये आमचे लाखभर म्हणजे नव्वद एक हजार एअरमन आहेत. आणि ह्याचं हे सगळं जर मतदान एकत्र झालं तर हे सात लाखाच्या आसपास होतं. त्याच्यातलं फिफ्टी पर्सेंट जरी झालं मी म्हणतो तरी चार लाख मतं मिळतील.
या या सगळ्या लोकांना मताचा अधिकार आलेला आहे आता.
सगळ्या लोकांना मताचा अधिकार आहे आणि आपल्याला माहितीच आहे, आपण संविधानाला डोक्यावर घेतो, आपण बाबासाहेबांनी ज्या पद्धतीने लिहिलेलं आहे तर राष्ट्रपतीला जेवढा अधिकार आहे ते ऑर्डिनरी अगदी गरिबातला शेतकरी त्याला तो अधिकार आहे. तर तो सगळेजण मतदान करणार आहे आणि त्याच्यासाठी सुद्धा आम्ही लोकांचं प्रबोधन करतो की बाबांनो तुम्ही वोटिंग करणं गरजेचं आहे. तुम्ही जर जर वोट नाही केलं तर तुम्हाला चांगली लोकं तुम्हाला तुमच्या संसदेमध्ये किंवा तुमच्या आणखीन यंत्रणेमध्ये येणार नाहीत.
खऱ्या अर्थाने ज्यांनी विविध विषयावरती काम करून आज पुणे लोकसभेची निवडणूक लढवत आहेत असे कर्नल पाटील यांनी आपल्याला अमूल्य असा वेळ दिला निवडणुकी धामधुमीसुद्धा, त्याबद्दल न्यूज मेकरच्या वतीने त्यांचे मनापासून आभार. खऱ्या अर्थानं त्यांना विजयाच्या खूप खूप शुभेच्छा, कारण मातब्बर आणि धनदांडग्यांच्या समोर आज ती एक आव्हान म्हणून चौरंगी लढत लढून विजयाची खात्री त्यांना आहे. आणि विजयाची खात्री का तर ज्या सीमेवरती लढणारे सैनिकांच्यामुळे खऱ्या अर्थानं समाज सुरक्षित आहे आणि त्या समाजामध्ये येऊन त्यांनी जी काही सामाजिक काम उभा के पुण्यामध्ये केलेलं आहे आणि नुसतं पुण्यातच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यासंदर्भात असेल किंवा सामाजिक विकासासंदर्भात त्यांची खूप मोठी भूमिका आहे. ह्याच बळावरती ते निवडणुकीला सामोरे जात आहेत. त्याच्यामुळे त्यांना शंभर टक्के विजयाची खात्री आहे. आपण त्यांना शुभेच्छा देऊया. धन्यवाद.
धन्यवाद सर.